नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी कार्यालय इचलकरंजी येथे पत्रकार परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. नमो चषक दोन हजार चोवीसच्या माध्यमातून खेळाडूंना व्यासपीठ देणारी राज्यस्तरीय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन हेतू भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा इचलकरंजी यांच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. दिनांक चोवीस फेब्रुवारी ते चार मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य नमो चषक दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे, असे युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष जयेश बुगड यांनी सांगितले. या स्पर्धेमध्ये स्केटिंग, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल, कबड्डी, कुस्ती, क्रिकेट, त्याचबरोबर बैलगाडी शर्यत या खेळांचा समावेश करण्यात आला असल्याचे सांगितले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहर अध्यक्ष जयेश बुगड, त्याचबरोबर शहर अध्यक्ष पैलवान अमृतमा भोसले, भाजपा महिला आघाडी सौ अश्विनी कुबडगी, तसेच कार्यक्रमाचे संयोजक आशिष खंडेलवाल, युवा मोर्चाचे चिदानंद कोटगी, सचिन पवार, मनोज तराळ, नितीन पडियार, हेमंत उर्टी, प्रवीण बनसोडे, कुमार शिंदे, रवींद्र घोरपडे, उमेश गोरे, श्रेयस गट्टाणी, उमाकांत दाभोळे, प्रवीण पाटील, विपुल खोत, महेश पाटील, यश वायतळ, सूरज आडेकर, सीताराम ओझा, संभाजी शिंगरे आदी पदाधिकारी, सर्व आघाडीचे पदाधिकारी, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत राहा फक्त Shivrajya News.